शेतकरी मित्रांनो नमस्कार, भूमिपुत्र अक्षय या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये कापूस पिकात पांढरी माशी नियंत्रणासाठी कोणती पाच कीटकनाशके आपण फवारली पाहिजेत याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, पहिले जे कीटकनाशक आहे ते आपण बघणार आहोत ते म्हणजे सिजेंटा या कंपनीचे पेगासस हे कीटकनाशक. यामध्ये डायनॉटफ्युरॉन पन्नास टक्के डब्ल्यू पी हा घटक आहे. याच्या वापराने आपल्या कापूस पिकातील पांढरी माशी, मावा, हिरवे तुडतुडे इत्यादी रसशोषक किडींचा नाश करण्याचे काम हे आपल्या कापूस पिकात करत असते. याचा वापर कापूस पिकात करत असताना आपल्याला दोनशे चाळीस ग्रॅम प्रति एकरप्रमाणे याचा वापर आपल्याला करायचा आहे. हे पहिले कीटकनाशक आपण आपल्या कापूस पिकामध्ये फवारू शकतो. त्यानंतर मित्रांनो जे दुसरे कीटकनाशक आपण बघणार आहोत ते म्हणजे बेस्ट ॲग्रोलाईफ या कंपनीचे रॉनफेन हे कीटकनाशक. यामध्ये तीन घटक येतात. यामध्ये पायरिप्रॉक्सिफेन आठ टक्के अधिक डायनॉटफ्युरॉन पाच टक्के आणि डायफेन्थ्युरॉन अठरा टक्के हे एस सी या फॉर्म्युलेशनमधील हे कीटकनाशक आहे. यामध्ये तीन घटक असल्यामुळे हे आपल्या कापूस पिकातील सर्व प्रकारच्या रसशोषक किडींवर नियंत्रण करण्याचे काम हे कीटकनाशक आपल्या कापूस पिकामध्ये करत असते. ज्यामध्ये पांढरी माशी असेल, मावा असेल, हिरवा तुडतुडा असेल किंवा रसशोषक किडी असतील, या सर्वांवर प्रभावी असे हे कीटकनाशक आहे. याचा वापर करत असताना आपल्याला पंचवीस मिली प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी याचा वापर आपल्याला करायचा आहे. मित्रांनो, याचा देखील वापर आपण करू शकतो. याचे देखील जबरदस्त असे रिझल्ट आहेत. त्यानंतर पुढचे जे कीटकनाशक आहे ते म्हणजे इंडोफिल या कंपनीचे सॅपर हे कीटकनाशक. यामध्ये घटक जर आपण पाहिला तर यामध्ये दोन घटक येतात. यामध्ये डायनॉटफ्युरॉन चार टक्के आणि ॲसेफेट पन्नास टक्के एस जी हे या फॉर्म्युलेशनमधील एक कीटकनाशक आहे. हे दोन घटक यामध्ये असल्यामुळे हे आपल्या कापूस पिकातील पांढरी माशी असेल, हिरवे तुडतुडे असतील, रसशोषक किडी असेल यांचा नाश करण्याचे काम आपल्या कापूस पिकात करते व दीर्घकाळ नियंत्रण आपल्याला त्या ठिकाणी देते. याचा वापर करत असताना आपल्याला पंचवीस ग्रॅम प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण याचा वापर करू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचे जे कीटकनाशक आहे ते म्हणजे एंडोफिल या कंपनीचेच ऑगर हे कीटकनाशक. हे नवीन आलेले कीटकनाशक आहे. यामध्ये घटक जर आपण पाहिला तर यामध्ये डायनॉटफ्युरॉन सत्तर टक्के डब्ल्यू जी या फॉर्म्युलेशनमधील हे कीटकनाशक आहे आणि डायनॉटफ्युरॉन सत्तर टक्के डब्ल्यू जी हा घटक यामध्ये येतो. त्यामुळे आपल्या कापूस पिकातील पांढरी माशी, थ्रिप्स, तुडतुडे, मावा इत्यादी रसशोषक किडींवर प्रभावी असे हे कीटकनाशक आहे. याचा वापर तुम्ही पांढरी माशी नियंत्रणासाठी करू शकता. याचे प्रमाण जर आपण पाहिले तर याचे प्रमाण आपल्याला ऐंशी ग्रॅम प्रति हेक्टरप्रमाणे आपण याचा वापर करू शकतो व फवारणी करू शकतो. त्यानंतर मित्रांनो पुढचे जे कीटकनाशक आहे ते म्हणजे पी आय कंपनीचे ओशिन अल्ट्रा हे कीटकनाशक. याचा देखील वापर आपण आपल्या कापूस पिकामध्ये करू शकतो. सर, आपण यामध्ये घटक जर पाहिला तर यामध्ये सुद्धा डायनॉटफेरॉन सत्तर टक्के डब्ल्यू जी हा घटक यामध्ये आहे. याच्या वापराने सुद्धा आपण पांढरी माशी, मावा, तुडतुडे व रसशोषक किडींवर नाश करण्याचे काम हे कीटकनाशक आपल्या कापूस पिकात करत असते. याचा वापर करत असताना आपल्याला पन्नास ग्रॅम प्रति एकरप्रमाणे याचा वापर आपण करू शकतो. शेतकरी मित्रांनो, या पाच कीटकनाशकांपैकी तुम्ही कोणतेही एक कीटकनाशक घेऊन या ठिकाणी फवारणी करू शकता किंवा शेतकरी मित्रांनो, या व्यतिरिक्त तुम्हाला जर दुसरे कीटकनाशक घ्यायचे असेल तर त्यामध्ये तुम्ही डायनॉटफेरॉन घटक असलेले कोणतेही कीटकनाशक घेऊन तुम्ही फवारणी करू शकता. याने तुमच्या कापूस पिकातील पांढरी माशी नियंत्रण करण्यास त्या ठिकाणी मदत होईल. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येतील. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.